Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भरलेली मसाला भेंडी कशी करायची ते पाहणार आहे. ही झटपट आपण बनवलेली आहे. तुम्ही अशी टिफिनसाठी किंवा अशी तुम्ही झटपट बनवायची असेल तर एकदम चमचमीत अशी ही भेंडी होते. मसाला भेंडी एकदम छान होते आणि झटपट 10 मिनिटात तयार होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथे 250 ग्राम भेंडी घेतलेली आहे. मी त्याची दोन्ही साईडची टोकं काढलेली आहेत आणि अशी मधून आपल्याला चिरून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरता येईल. मी या पद्धतीने बघा चिरते, असं याला चिरून घ्यायचं आहे. मी दुसरी पण दाखवते तुम्हाला. या पद्धतीने मधून आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. सगळ्या भेंडी आता मी या पद्धतीने चिरून घेते. ते सगळ्या भेंडी मी चिरून घेतलेल्या आहेत या पद्धतीने बघा. आता याच्यामध्ये भरण्यासाठी आपण सुरुवात पहिला वाटण करणार आहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 5 ते 7 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे छान असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हे वाटून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. इथे बघा, एका प्लेटमध्ये याला मी काढून घेते आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घालून घेते. आणि त्यामध्ये मी बघा 1 ते 1.5 चमचा इथे घरगुती लाल तिखट घातलेला आहे. बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. 1.5 चमचा मी घातलेला आहे लाल तिखट. त्यावर पाव चमचा हळद घालून घेते. आणि इथे बघा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण वाटणामध्ये पण घातलेली आहे, इथे पण घालते. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. आणि त्यावरून मी थोडंसं 1 चमचाभर तेल घालून घेते, म्हणजे व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करता येईल. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर. बघा आता या पद्धतीने मी सगळं मिक्स करून घेते. आणि यामध्ये मीठ घालायचं राहिलेलं होतं, त्यामुळे मी इथे चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते. बघा हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने छान चवीला होते बघा भेंडी. तुम्ही या पद्धतीने करून बघा, एकदम चमचमीत अशी होते. बघा मी सगळा मसाला असा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. बघा इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित मीठ घातल्यानंतर. आणि हा आपण चिरलेल्या भेंडीमध्ये आपण भरून घेणार आहे. बघा या पद्धतीने. आता बघा थोडा थोडा मसाला आपण छान असा भरून घेणार आहे.
जेवढा बसेल तेवढा भरून छान असं दाबून घ्यायचं. म्हणजे आपण हा ज्यावेळेस फ्राय करतो, परतून घेतो त्यावेळेस हा मसाला बाहेर येणार नाही. छान असं बघा भरून घेतलेला आहे. या पद्धतीने मी भरून घेते बघा मसाला. जेवढा बसेल तेवढा भरून घ्यायचा, चव छान लागते बघा. ते बघा सगळ्या भेंडीमध्ये मसाला मी भरून घेतलेला आहे. छान असा सगळा मसाला व्यवस्थित पुरलेला आहे बघा. आता कढईमध्ये आपण छान असं याला फोडणी देऊन घ्यायची आहे. मी इथे तेल घालते बघा, छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले की थोडंसं जिरे घालून घेते. तुम्हाला हवं असेल तर मोहरी पण घालू शकता. मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत, चव छान लागते. आणि यामध्ये जी भेंडी आपण मसाला भरलेली आहे ती घालून घ्यायची आणि तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे बघा. बघा 2 ते 3 मिनिटं अशी तेलावर मी छान अशी परतून घेतलेली आहे बघा. या पद्धतीने तेलावर तेल घालून परतून घ्यायची अशी छान चव लागते. ते 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतलेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान अशी याला वाफ देऊन घ्यायची आहे. पण झाकण ठेवल्यानंतर आपल्याला मध्ये हलवून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही, त्यामुळे लागू शकतं खाली. त्यामुळे मी बघा 10 मिनिटं झालेले आहे. छान अशी आपली भेंडी छान अशी शिजलेली आहे, वाफलेली आहे अशी. पण मी आधीमध्ये याला अधूनमधून 2 ते 3 वेळा छान असं हलवून घेतलेलं आहे, म्हणजे खाली लागत नाही बघा. छान अशी 10 मिनिटं मी वाफवून छान अशी शिजवून घेतलेली आहे भेंडी बघा. छान अशी मस्त शिजलेली आहे आणि मस्त भरलेली मसाला भेंडी आपली तयार झालेली आहे बघा. छान झालेली आहे बघा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि झटपट बनते बघा, अगदी 10 मिनिटात बनते. वाटण तयार केलं की मसाला तयार केला की अगदी 10 मिनिटात बनते बघा. मस्त होते चवीला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त झालेले आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल. तुम्ही या पद्धतीने भरलेली मसाला भेंडी करून बघा आणि व्हिडिओमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण ह्या पद्धतीने भेंडी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.